मराठी व्याकरण उपघटक वचन. वस्तू एक आहे की अनेक आहेत ज्यावरून कळते त्यास वचन म्हणतात. मराठी भाषेत वचनाचे दोन प्रकार आहेत. एक एकवचन, दोन अनेक वचन. जेव्हा नामावरून वस्तू एक आहे असा बोध होतो तेव्हा त्या नामाचे एक वचन मानले जाते. एखाद्या नामावरून वस्तू अनेक आहेत असा बोध होतो तेव्हा त्या नामाचे अनेक वचन मानले जाते. एक. खालील शब्दातील एकवचनी शब्दाचा पर्याय क्रमांक कोणता? एक तारा, दोन धारा, तीन गारा, चार वारा. बरोबर उत्तर चार, वारा. दोन. गटात न बसणारा शब्द शोधा. एक कन्या, दोन माता, तीन सभा, चार वाडी. बरोबर उत्तर चार, वाडी. तीन. वेगळ्या वचनाचा शब्द निवडा. एक तळी, दोन पोळी, तीन विडी, चार जाळी. बरोबर उत्तर एक, तळी. चार. अनेकवचनी शब्दाचा पर्याय निवडा. एक डोळा, दोन गळा, तीन टिळा, चार शाळा. बरोबर उत्तर चार, शाळा. पाच. एकवचनी शब्दाचा पर्याय क्रमांक निवडा. एक उवा, दोन तवा, तीन जावा, चार जळवा. बरोबर उत्तर दोन, तवा. सहा. खालीलपैकी निश्चितपणे एकवचनी असलेला शब्द कोणता? एक पक्षी, दोन पगड्या, तीन भाचे, चार गाडी.
बरोबर उत्तर चार, गाडी. सात, निश्चितपणे अनेक वचने असलेला शब्द कोणता? एक शाळा, दोन प्रदेश, तीन देश, चार बतासे. बरोबर उत्तर चार, बतासे. आठ, जडू या नामाचे वचन बदला. एक जडवे, दोन जडू, दोन जडवा, तीन जडवी. बरोबर उत्तर एक, जडवे. नऊ, वचन प्रकारानुसार विसंगत पर्याय पुढीलपैकी कोणता? एक पेढे, दोन रेढे, तीन पाडे, चार खेडे. बरोबर उत्तर तीन, पाढे. 10, वचन प्रकारानुसार गटात न बसणारा पर्याय निवडा. एक फळा, दोन माळा, तीन वाडा, चार मळा. बरोबर उत्तर चार, मळा. 11, वचन बदलानुसार विसंगत जोडी ओळखा. एक चिकू चिकू, दोन लाडू लाडू, तीन साधू साधू, चार दगड दगडी. बरोबर उत्तर चार, दगड दगडी. 12, पाखरे या शब्दाचे वचन बदला. एक पाखऱ्या, दोन पारखे, तीन पाखरू, चार पारखी. बरोबर उत्तर पाखरू.